आता तुम्हाला मी एक फरक दाखवतोय. इथं एक झाड क्रॉप कव्हर करताना सुटलं आहे. आता ह्या झाडामध्ये आणि त्या झाडामध्ये काय फरक आहे ते तुम्हाला मी दाखवतो. हे जे झाड आहे crop cover न केल्यामुळं तुम्ही पाहताय की हे जी वाढ फार कमी झालेली, खुटलेली वाढ आहे, थंडीमध्ये सापडलेली आहे. आणि याच्यावर मी पाहिलं, आता मी हात लावल्यामुळे बरेचसे कीटक उडून गेलेले आहेत, पण त्याच्यावर नागाळे आहे, त्याच्यावर पांढरी माशी आहे, याच्यावर तुडतुडे आहेत, याच्यावर मावा आहे, कोळी पण आहे.
कोळी पण आहे. हो, कोळी पण आहे.
म्हणजे 5 प्रकारचे कीटक आहेत ह्याच्यावर. आता मी काही शूट केलेले तुम्हाला मी ते स्क्रीनवर दाखवतो, परंतु ज्या शीट्स आताच उडून गेलेले त्यामुळे मला त्याची शूटिंग करता आलं नाही. तुम्ही ही वाढ पाहताय. आता याच्या बाजूलाच आपण ही थोडं काढून पाहू. या जमीन आसमानचा फरक आहे वाढीमध्ये. काढाय
एकाच दिवशी लागवड केलेली,
एका दिवशी लागवड आहे. बघा हे पीक एका दिवशी लागवड आहे, फक्त ही सुटलेलं आहे. हे झाडाची वाढ पहा तुम्ही, म्हणजे उंची कमी आहे आणि ह्याच्या ज्या फांद्या पण कमी आहेत, आणि फांद्याची जी वाढ आहे
झाडाची ग्रोथही कमी झालेली आहे.
वाढ एकदम स्लो झालेली आणि ह्याच्या एकदम फुलं आलेली तर त्याच्या फांद्या पण लांब लांब गेलेल्या आहेत. एवढा फरक ह्याच्यामध्ये आहे. टरबूज आणि खरबूज या पिकाचा लागवडीचा हंगाम सध्या सुरू झालेला आहे आणि या टरबूज खरबूजमध्ये क्रॉप कव्हरमुळं या टरबूज आणि खरबूजचं उत्पादन किती वाढतं याची माहिती आपण घेणार आहोत. आणि ह्या क्रॉप कव्हरचा खर्च किती होतो एकरी, ते लावायचं कधी आणि ते काढायचं कधी आणि त्याचे काय फायदे आहेत या क्रॉप कव्हरचे, याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हे crop cover आहे आणि आता ही काढायची वेळ आलेली पूर्ण, म्हणजे आता हे पीक दाटलं आहे. त्या पाठीमागचा जो हा प्लॉट आहे हा कालच्या दिवशी याचं crop cover काढलेला आहे.
जवळपास 3.75 एकर क्षेत्रामध्ये खरबुजाची लागवड केलेली आहे. BASFची लायलपूर व्हरायटी आहे.
आता तुम्ही 2 टप्प्यामध्ये लागवड केलेली दिसते, बरोबर आहे?
हो हो सर.
आता हा जो टप्पा आहे किती किती एकरचा आणि हे पाठीमागचा जो टप्पा आहे तो किती एकरचा आहे?
हा जवळपास 1.5 एकराचा प्लॉट हा आहे आणि हा 2.5 एकराचा प्लॉट आहे.
हां, crop cover म्हणतो आपण याला. लावण्याचा उद्देश काय आहे तुमचा?
2019ला लॉकडाऊनमध्ये ज्यावेळेस लॉकडाऊन पडलं त्यावेळेस मी खरबुजाची लागवड केली.
हां हां
त्यावेळेस मी कुंदन ही व्हरायटी 2 एकर लावली होती आणि त्यावेळेस लागवडीपासून ते सुमारे फळ हार्वेस्टिंगला येईपर्यंतचा काळ मला हा पूर्ण 100 दिवसाचा लागला.
हां हां
या 100 दिवसामध्ये अनेक किडी, रोग, डावणी, भुरी याचा उद्रेक तर झालाच, परंतु माझं जे टार्गेट होतं आपल्याला लवकर क्रॉप आलं पाहिजे, यील्ड लवकर आलं पाहिजे, त्यावेळेस मला क्रॉप कव्हरची निश्चितच कमतरता जाणवली.
हां हां हां, त्यावेळेस नव्हतं का crop cover केलं नव्हतं त्यावेळेस?
त्यावेळेस माझं crop cover नव्हतं. 1 मार्चला आपल्याला हा प्लॉट आपल्याला काढणीसाठी आला पाहिजे, त्या हिशोबाने लवकरात लवकर येण्यासाठी क्रॉप कव्हरचा वापर केला.
आता crop cover लावण्यामागचा जो उद्देश आहे तर तो काय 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 फायदे काय होतात त्याचे?
crop cover टाकल्याच्या नंतर जे आपल्याला जे प्रकाश संश्लेषणाचं आणि किडीपासून जे संरक्षण होतं, थंडीपासून जे पिकाचं संरक्षण होतं, त्यासाठी हा crop cover टाकला.
हां, मूळ मुद्द्यावर आले की आता हे crop cover आहे, तुम्ही आज काढणार आहेत हे.
हो सर.
किती दिवस झाला हे रोप लावल्यापासून? तुम्ही लावले, रोप लावलेले आहे तुम्ही.
हो, रोपं लावल्या.
आता रोप लावल्यानंतर ही आताची आजचा दिवस आहे 14 जानेवारी 2025, तर किती दिवसाचं crop cover हे टाकलेलं?
हो हो. 20 डिसेंबरला रोपाची लागवड केली आणि त्याच्यानंतर इंटेक ह्युमिस्टार आणि दुसरी फवारणी व्हॅल्यूम फ्लॅक्झी बायोमिक्स असे टाकून लगेच चौथ्या दिवशी crop cover टाकलं आणि त्याच्यानंतर आजचा 22वा दिवस आहे क्रॉप कव्हर टाकून.
हां, बर. हा 22वा दिवस आहे crop cover टाकून.
हो, 22 दिवसामध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी पूर्णपैकी क्रॉप कव्हरनी बेड दाटून गेलेला आहे आणि ते crop cover आता काढणीस आलेलं आहे.
हां हां. आता आपण एक crop cover काढून बघूया थोडं. ही crop cover काढून बघू. ही crop cover काढलं आहे म्हणजे ही रोप लागवडीनंतर 22वा दिवस आहे.
हो हो, रोप लागवडीच्या नंतर 22व्या दिवसामध्ये फळ सेटिंगला जवळपास आलेले आहे. याच्यामध्ये बरेचसे सेटिंगला आलेले आहे.
हां, नाही नाही, आता आता थांबा. आता हे तुमचं रोप लागवड केल्यानंतर तुम्ही ही crop cover टाकलं आहे, 22 दिवस झाले.
हो,
आज सुरुवातीला तुम्ही रोप लागवड केलं आहे, तुम्ही crop cover टाकलेलं नाही. 22व्या दिवसापर्यंत तुम्हाला किती फवारण्या कराव्या लागल्या असत्या आणि किती खर्च आला असता?
साधारणतः आजच्या वातावरणाचा जर हिशोब बघितला तर एक दिवस आड याला फवारणी टाकून सुद्धा पिकाची क्वालिटी ह्यापैकी आलेली नसती.
हां, बरं. आता एकदम हिरवगार दिसतंय, तजेलदार आहे पीक.
हो,
म्हणजे किती किती फवारण्या झाल्या असत्या आणि किती खर्च अंदाजे?
तर 20 दिवसामध्ये याला जवळपास 12 फवारण्या लागल्या असत्या सर माझ्या तरी हिशोबाने, आणि ते एकदम महागडे महागडे मॉलिक्यूल याला टाकावं लागले असते आपल्याला.
हां, बरं. मग किती पैसे, किती खर्च आला झाला असता?
याचा खर्च जवळपास एकरी 10 ते 15 हजार रुपये एवढा खर्च याला झालाच असता सर.
झालाच असता, म्हणजे तेवढा तुमचा वाचला सध्या.
हो, आणि क्रॉप कव्हरचा
आता आता ह्या तुमचा तेवढा 10-15 हजार तुमचा वाचला आणि तुमची पिकाची क्वालिटी चांगली आहे, उत्पन्न पण चांगलं ह्याच्यामुळे येणार आहे.
हो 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 हो, समाधानकारक.
कारण सुरुवातीला जर वाढ चांगली असेल तर उत्पादन वाढतं.
बरोबर सर.
तर आता ही crop cover जे आहे ही साधारणतः किती GSMचं आहे?
हे 25 GSMचं crop cover आहे.
ह्याच्यामध्ये अनेक कंपन्या आहेत.
हो हो
तुम्ही जवळपास जवळून जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये हवा पण पास होते आणि सूर्यप्रकाश पण पास होतो. मला तुमचा हात दिसत असेल.
हो हो हो.
साधारणतः एकरी ह्याला किती बंड लागतात, किती त्याची GSM आहे, किती रुंदी आहे, किती लांबी आहे, ही जरा माहिती सांगा बरं.
crop cover पूर्ण कॉटनचा असल्यामुळं आणि
पॉलिइथिलिन आहे, कॉटन नाही, पॉलिइथिलिन आहे.
पॉलिथिलीन प्लस कॉटन मिक्स आहे याच्यामध्ये.
हे का?
हो, एकरी याचा 6 बंडल लागते याला आणि एका बंडलची किंमत ही 2400 रुपये.
6 बंडल एकरी एक, म्हणजे किती झाले पैसे काय
तर मजुरासहित खर्चाचा एकरी 15,000 रुपये.
एकरी टाकण्यासहित?
हो, त्याचे 10 ते 15 हजार रुपये फवारणीचे वाचले प्लस हो हो,
हां, पण त्याच्यामध्ये हीच आलं ना. हां, परंतु त्याचा फायदा काय झाला मग?
चा फायदा असा झाला सर की आपल्याला जे कमी दिवसामध्ये जी पिकाची जी ग्रोथ व्हायला पाहिजे होती आणि किडीपासून संरक्षण व्हायला पाहिजे होतं, ह्या क्लायमेटमधून आपल्याला याला संरक्षण भेटायला पाहिजे होतं, त्याचं 100% काम ह्या क्रॉप कव्हरमुळे झालेलं आहे.
हां हां, म्हणजे रोग कीड कुठली तुमची त्याच्यावर आलेली नाही.
कुठले बघू शकता पानावर तुम्ही, कुठलं एकदम कोरे पानं याच्यावरती कुठलाही किडीचा, रोगाचा, डावणी भुरीचा कुठलाही अटॅक नाही.
हां, आणि जोमदार वाढ आहे.
आणि वाढ ही एकदम जोमदार आहे. पहिलं झाड ते शेवटचं झाड एकदम सारखं झाड आहे याच्यामध्ये.
काढायचं जे विज्ञान आहे ते किती दिवसांनी असतं हे साधारणतः?
डिसेंबरमध्ये जर आपली पिकाची जर लागवड झाली तर डिसेंबरमध्ये आपण याला 22 ते 25 दिवस या कालखंडात आपण काढू शकतो.
हां हां
जर शेतकऱ्याचं फर्टिगेशनचं जर त्याचं व्यवस्थित शेड्यूल जर असेल तर हे 22व्या दिवशी काढायला येतं.
हां हां
आणि एखाद्याचं जर फर्टिगेशन लांबलं, पिकाची ग्रोथ जर चांगली नाही झाली तर याला कार्यकाळ वाढू शकतो किंवा यापेक्षाही अजून जर चांगलं केलं तर आपण 20 दिवसात याला काढू शकतो.
हां हां हां. आता शेतकरी बंधूंनो, टाकायचं कधी आणि काढायचं कधी हा फार महत्त्वाचा पिरियड आहे, त्याच्यावरच तुमचं सक्सेस आहे. जिल्हा बीड आणि तालुका पण बीड, तेथील उदण वडगाव एक गाव आहे आणि तिथं दत्ता जाधव म्हणून एक शेतकरी आहे. ते गेल्या 15 ते 16 वर्षापासून कंटिन्युअस टरबूज आणि खरबुजाची शेती करतात आणि त्याला ते crop cover दरवर्षी वापरतात. तर त्यांचं म्हणणं काय आहे, आपण आता बियाणे लागवड करत नाही, सगळी रोपं आणतो नर्सरीमधून आणि टरबूज खरबूजची लागवड करतो. साधारणतः नर्सरीमध्ये 15 ते 20 दिवस रोप असतं, 14 दिवसानंतर पण ते लावता येतं. 2 आठवडे ते 3 आठवडे साधारणतः तुमचं नर्सरीमध्ये रोप असतं. त्यानंतर आपण ते शेतामध्ये लावतो. शेतामध्ये लावल्यानंतर 1-2 दिवस काय करतो आपण, कुठं खाडे आहेत का नाही का पाहतो, खाडे असेल तर ते भरून घेतो, एखादी फवारणी करतो आणि त्यानंतर आपण त्याला crop cover लावतो. म्हणजे तुटाळ कुठं राहायला नको, तुटाळ लावूनच तुम्हाला ते crop cover लावावं लागतं आणि थोडं लूज लावावं लागतं. आणि हे काढायचं कधी हा पण महत्त्वाचा पिरियड आहे. जर तुमचं वातावरणामध्ये जर टेम्परेचर जास्त असेल, समजा तुम्ही जानेवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये हे जर तुमची लागवड केली तर तुम्हाला साधारणतः 15 दिवसामध्येच ते काढावं लागतं, कारण त्याची वाढ भरपूर होते उन्हामुळं आणि टेम्परेचर पण जास्त येतं.
बरोबर.
आणि थंडीमध्ये काय होतं, ह्यांनी डिसेंबरमध्ये लागवड केलेली, ऐन हिवाळ्यामध्ये लागवड केलेली, त्याची वाढ पण कमी हळूहळू होते, त्यामुळे त्याला साधारणतः 22 दिवस लागलेले आहेत काढायला. काय काय शेतकऱ्याला जास्त थंडी असेल तर महिनाभर पण लागेल, पण ह्याचा थंब रूल असा आहे की ज्यावेळेस पहिली कळी किंवा फुल दिसायला लागतं तुम्हाला त्यावेळेस हे काढणं गरजेचं आहे.
हो,
जास्त दिवस जर ठेवलं तर त्याचं पॉलिनेशन अभावी त्याची फुलगळ व्हायला लागते, म्हणजे तुमचं उत्पादन घटायला लागतं. त्यामुळे पहिली कळी तुम्हाला ज्यावेळेस दिसेल त्यावेळेस तुम्हाला हे काढायचं, हा थंब रूल त्यामधला आहे. हा नियम जो आहे तो शेतकऱ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. फवारण्या वाचल्या, जोमदार वाढ झाली, तुमचं उत्पादन वाढणार आहे. तर आता हे समजा तुम्ही crop cover आणलं 25 GSMचं, तर हे कसं लावायचं ते सांगा, थोडी प्रोसिजर कशी तुम्ही हे केली ती.
याची प्रोसिजर अशी सर, आता आपण 2 लेबरच्या हाताने आपण बंडल त्याला द्यायचं.
हां
त्या बंडलची जी रुंदी 6 फुटाची अशी बंडलची रुंदी आहे आणि काडीमध्ये टाकून आपल्याला रोपावरती घेऊन चालायचं.
हां हां.
त्याला पांगवत
पण सुरुवातीला कुठं बांधावं लागतं काय त्याला?
सुरुवातीला आपण त्या साईडला एक त्याचा शेंडा तिथं दाबून घ्यायचा सुरुवातीला आणि त्यानंतर मग
हां, म्हणजे एक मिनिट, एक मिनिट. आता काय होईल, तुम्ही इथून सुरू केलं हे करायला, तर इथं तुम्हाला एकतर एखादं खुंटी येऊन त्याला ते बांधता येईल हे शेंडा हा नसता इथं माती टाकून त्याला शेंडा पॅक करावं लागेल.
हो हो आपण याला ज्यावेळेस आपण याला टाकतो सर तर त्यावेळेस हा आपण तिकडं ओढल्यामुळं हा पूर्ण असा चोपून जातो आणि चोपल्यामुळं जे आपले जे साईडचे जे झाडं आहे याची ग्रोथ होत नाही, झाडं हे चेपून जातात.
हां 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 हां.
मग टाकल्याच्या नंतर पुन्हा त्याला आपल्याला थोडं एक फूट त्याला इथं हा स्पेस तयार करायचा.
मागं वाढायचं, मागं वाढायचं असं, म्हणजे लूज बसलं पाहिजे ते.
हो, 1 फुटाचा हा स्पेस तयार, हो, लूज बसलं पाहिजे.
हां
आणि सुरुवातीपासून 1 फुटाचा ज्यावेळेस आपण स्पेस तयार ठेवू त्यावेळेस ह्या झाडाची पण ग्रोथ चांगली होऊ शकते इथली.
हां, अशी तुम्ही वरत गेले, लूज ठेवलं आणि मग दोन्हीकडे त्यामध्ये कीटक घुसू नये म्हणून तुम्ही माती लावली, बरोबर आहे?
हो, माती लावून
म्हणजे हे माती लावणं फार गरजेचं आहे. तुम्हाला ही साईडला माती लावलेली दिसते, ही जी माती लावलेली, काय होतं की थंडी असेल तर गरमीकडे कीटक आकर्षिले जाऊन मध्ये जाऊन बसू शकतात, किंवा एखादी सापट राहिली यातून सुद्धा तुमचे कीटकमध्ये जाऊ शकतात, शिरकाव होऊ शकतो.
कीटकाचा शिरकाव होऊ शकतो.
आपला मूळ उद्देश की ह्याच्यामध्ये कीटक कुठलाही गेला नाही पाहिजे. म्हणजे मावा असेल, फुलकिडे असतील, नागाळे असेल, पांढरी माशी असेल, हे जायला नको. म्हणजे साधारणतः तुमचा 1 महिन्यापर्यंत तुमची लागवडीनंतर त्याच्यामध्ये कुठल्याही फवारणी विना तुमचं पीक आलं पाहिजे, बरोबर आहे?
हो, आणि दोन्ही साईडने याला दाबण्याचा एक परत उद्देश असा की एकदा टाकल्याच्या नंतर हे हाय ह्युमिडिटी चेंबरच झालंय.
हां हां
हाय ह्युमिडिटी चेंबरमध्ये यातली जे बाहेरचं वातावरणातली जी आर्द्रता आणि यातली आर्द्रता ही जास्त असते, बाहेरची आर्द्रता कमी जास्त होऊ शकते.
हां हां, बर,
एक समान आर्द्रता राहिल्यामुळं हाय ह्युमिडिटी चेंबर झाल्यामुळं पिकाची ग्रोथ एकसारखी होते, एकसारखी होते.
एकसारखे होते, बर बर,
आणि जर ज्या ठिकाणी जर ओपन राहिलं तर या ठिकाणी आतली हवा इथून लिकेज होऊ शकते किंवा बाहेरची हवा आतमध्ये जाऊ शकते, तर याचं टेम्परेचर कमी जास्त यामध्ये होऊ शकतं.
हां हां हां, बरोबर बरोबर. आता तुम्ही हा जो कपडा आहे हा 25 GSMचा घेतलेला आहे.
हो
मार्केटमध्ये अनेक म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे GSMचे हे कापडे मिळतात तुम्हाला.
हो हो
GSM म्हणजे काय? ग्राम पर स्क्वेअर मीटर.
हो,
म्हणजे हा कपडा साधारण चारी बाजूनी 1 मीटरचा जर कापला आणि त्याचं जर वजन तुमचं 20 25 भरलं तर समजा हे 25 GSMचा आहे. समजा 17 भरलं तर तुम्हाला तो 17 GSMचा आहे. तर ते एक एकक आहे ते. आता तुम्ही 25चा घेतला, काही लोक 17चा पण घेतात.
बरोबर.
त्या दोन्हीमध्ये काय फरक आहे?
25 GSMचा आणि 17 GSMचा तुमचा बंडल मागं 500 ते 200 रुपयाचा फरक होऊ शकतो.
बर,
परंतु आपण जर हा 25 GSM घेतला किंवा याच्यापेक्षा चांगला जर घेतला तर आपण याची 3 पिकामध्ये आपण याची वापर करू शकतो.
हां हां
सरासरी तर 3 पिकात याची वापर तर होतही होतो, कारण ज्यावेळेस तुम्ही डिसेंबरमध्ये लावला, जानेवारीमध्ये आपल्याला 15 दिवसात काढायचा आणि त्याच्यानंतर आपण याला 10 ते 15 दिवसात परत पुन्हा काढणार आहे.
हां, बर,
तर याची जी कपड्याची टिकाऊ क्षमता आहे ती जरी पुढं कमी झाली तरी आपल्याचा टाकण्याचा पिकावर ठेवण्याचा कालावधी आपला ऑटोमॅटिक कमी होणार आहे.
जास्त आहे. हां, बर.
त्या अनुषंगाने आपल्याला 25 किंवा त्याच्या पुढला GSM घ्यायचा आहे.
मी मग सांगितलं होतं की उदंड वडगावचे दत्ता जाधव आहेत, तर त्यांच्याकडे दरवर्षी टरबूज खरबूज असतं आणि साधारणतः ते म्हणजे 20 एकरच्या पुढंच असतं ते. आणि त्यांनी आता हे सांगितलं की माझा ह्या 17 GSMचा जो कापड आहे तो तुम्हाला साधारणतः 1 ते 2 सीझन्स पिकालाच वापरता येतो, त्यानंतर तो खराब होतो, फाटतो. त्याऐवजी मी 25 GSMचा कापड घेतो, कारण एका बंडल मागे साधारणतः 500 रुपये जास्त जातात. आपल्याला टरबूज आणि खरबुजाचं जर पिकापासून चांगले पैसे जर मिळवायचे असतील तर ते म्हणतात की ते तुम्ही टप्प्याटप्प्याने त्याची लागवड करा.
हो,
आणि ते काय करतात, एका वेळेस 4 एकरची लागवड करतात, त्यावेळेस 4 एकरचीच त्यांनी फक्त ही 25 GSMचं कापड विकत खरेदी करतात ते. त्यानंतर साधारणतः पुढच्या दिवसांनी दुसरा टप्पा लावायला घेतला 20 दिवसांनी, तर ह्यातलं काढून ते कापड ते पास करतात.
तर आपल्याला हाच कापड त्यात पास ऑन करतात.
असं गेल्या वर्षी त्यांनी हा 25 GSMचा जो कापड आहे त्याच्यावर त्यांनी 6 वेळेस त्याचा उपयोग केलेला आहे. आणि त्यामुळे 6 वेळेस उपयोग केल्यामुळे काय म्हणतायत की माझा 18,000चा खर्च जो एकरी आहे तो फक्त 3,000वर आला आहे.
त्याची कॉस्ट कमी होऊन गेली. हो हो.
म्हणजे वारंवार उपयोग केल्यामुळे ही फक्त काढल्यानंतर ह्याची ही न भिजता ह्याची गुंडाळून चांगली घडी करावी लागते आपल्याला.
हो, व्यवस्थित ठेवून द्याला.
आणि घडी करून ती सावलीच्या ठिकाणी ठेवलं की आपल्याला पुढच्या पिकाला ते वापरता येतं.
हो, पाण्यापासून संरक्षण करायचं याचं.
म्हणजे हां, पाण्यापासून, पाण्यामध्ये भिजू द्यायचा नाही.
हो.
तर त्यामुळं खर्च तुमचा प्रति एकरी 3,000पर्यंत सुद्धा ह्याचा आणता येतो. ही 2 बेडमधलं अंतर किती आहे आणि ह्याचा पन्ना किती आहे ते मला सांगा जरा.
आपण इथं सुरुवातीला आपण इथं डाळिंबाची लागवड केली होती आणि डाळिंब आपण 15 फुटावरती लावलेलं होतं.
हां हां
तर त्या अनुषंगाने आम्ही याच्यामध्ये पपईचं सुद्धा लागवड केलेली आहे.
हां
आणि त्या ठिकाणी जर दर 15च्या फुटाच्या मध्ये आपण पुन्हा याच्यात एक एक दोन दोन लॅटरल काढल्या आणि याची लागवड आपण 7 बाय 7 बाय एका बेडवरती दोन लाईनी केल्या.
हां हां
त्या दोन लाईनीमधलं अंतर 1 फूट आणि दोन रोपामधलं अंतर 1.25 फूट.
हां बर.
म्हणजे जे आपल्याला जे 5 फुटावरती करायचं होतं तर आपण एका बेडवरती दोन लाईनी केल्या.
हां बर.
तर झाडं जे आपले एकरी आपले 6,000 बसायला पाहिजे ते आम्ही एकरीच्या हिशोबाने याचे 6,000 झाडं बसवलेले अंतर जास्त करून.
हां बरं. आणि मध्ये पपई पण तुम्ही घेतलेली, ही पपई किती दिवसाची आता ही?
हो, मध्ये पपई घेतलेली. आता ही पपई जवळपास 60 दिवसाची आहे.
हां
पपईची लागवड जानेवारीमध्ये असती, पण आम्ही सुरुवातीला लागवड केल्यामुळं थोडी वाढ खुंटली तिची थंडीमुळे.
हां बर.